गाईचं आहे का म्हशीचं दूध एवढंच बघतात आणि गाय आणि म्हैस कुठल्या कंपनीचे ते बघायला मी काय गेलो नाही.
हे असलं भेसळ असलेलं इकडचं तिकडचं दूध मी मुलांना नाही पिऊ देणार. मी ऑनलाईन कार्टन्स मागवते, हे दूध परत नेऊन दे जा.
मामा कुठे आहेत? अगं इतके दिवस हेच दूध पितायत पोरं.
पण इतके दिवस मी नव्हते इथे, त्यामुळे मी सांगते ना, हे दूध मुलं पिणार नाही. ओके?
मामा कुठे आहेत? मामा, ओ मामा, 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 ओ मामा.
का? ए मामा कशाला पाहिजे माझी चाहडी करायला?
चाड्या सांगायला मी म्हणजे काय तू आहे का? हा, आता ह्या दूधवाल्याकडनं तू दूध घेणार नाही म्हणजे त्याचं काम जाणार ना.
मग जाऊ दे, त्या दूधवाल्याचं घर चालवणं काय माझी जबाबदारी आहे? तो या दुधात काय घालतो, किती पाणी टाकतो, किती पावडर टाकतो मला माहितीये. उद्या मुलांना काही झालं म्हणजे?
इतके दिवस नाही झालं.
झालंही असेल, तुम्हाला कळलंही नसेल ते पण.
बरं बाई, तू शानी आम्ही येडी.
हे फुलराणी, मी जेवढं सांगते ना तेवढंच कर. हा, प्रत्येक गोष्टीत नको आर्ग्युमेंट करूस माझ्यासोबत. मी पैसे देते ना, मग मी ठरवणार घरात कुठली वस्तू येणार कुठली नाही ते. हे दूध मुलं पिणार नाहीत. मी कार्टन्स मागवते, तेच दूध मुलं पितील. विषय एंड.
पैशाचा माजलंय वाईट बाई, पैशाचा माजलंय वाईट.
प्री, तू जरा मॅड आहेस का ग? का आलीस तू आमच्या घरी? मला आधी सांगायचं तरी येणार असते.
कम ऑन या पमी आंटी, तुमच्या त्या टॉक्सिक फॅमिली ड्रामामध्ये पडण्यात मला काहीच इंटरेस्ट नाही. ओके?
मग का आलीस? सांगायचं ना मला माहित नाही म्हणून.
Why will I lie? And in fact bro, तू तरी खोटं कशाला बोलतेस? सी, I tell you, आपण ना नेहमी खरं बोलायचं. ओके? त्यांना पटलं तर ठीक, नाही तर बिंदास निघून जायचं. ओके? सुन, माझी मॉम पण ना आधी अशीच बिटी द्यायची.
मग?
मी ना निघून जायला लागले सरळ.
मग त्यांनी काही केलं नाही?
कम ऑन या ब्रो, काय करणार आहे ती करून करून? सी, ते चिडतात, ड्रामा वगैरे करतात, आपण ऐकून घ्यायचं आणि सोडून द्यायचं.
पण माझ्याकडे ते जरा म्हातारे आहेत ना.
हो, your grandpa?
हो.
फिर तो सॉर्टेड है ना यार सीन. सी.